ही मूर्ती ही एक मूर्ती नाही, हा एक मोठा विचार आहे. आयुष्यात संघर्ष सगळ्यांचाच येतो, पण संघर्ष करायची एक ताकद आणि एक अप्रतिम आदर्श म्हणून आपण छत्रपतींकडे बघतो, शाहू फुले आंबेडकरांकडे बघतो, एक विचार म्हणून बघतो. आणि ही वैचारिक चळवळ आपल्या सगळ्यांची जी आहे त्याचं एक मोठं यश आम्हाला कालच रात्री मिळालं. काल रात्री किंवा आज सकाळी आपण वर्तमानपत्रात वाचलं असेल की ज्या छत्रपतींनी नेहमी सगळ्यात महत्व कुणाला दिलं तर शेतकरी केंद्रबिंदू ठेवून त्यांनी स्वराज्य आणलं. तर त्या शेतकऱ्याच्या कांद्याला हमी भाव मिळत नव्हता, त्याच्यासाठी मोठी लढाई आपण लढलो, पार्लमेंटमध्ये लढलो, रस्त्यावर उतरून लढलो आणि आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे अमोलदादांनी पण खूप संघर्ष केला. या सगळ्यांनी, आपल्या नाशिकच्या सहकाऱ्यांनी, या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळे आज या केंद्र सरकारला कांद्यांच्या शेतकऱ्याच्या समोर झुकावं लागलं आणि या जी निर्यात बंदी केली ती उठवावी लागली. त्याच्यामुळे या देशाच्या कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याचं मी मनापासून अभिनंदन करते आणि केंद्र सरकारचा जो शेतकरी विरोधी केंद्र सरकार आहे त्याचा मी जाहीर निषेध करते.